महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे विश्वासू, गारडी गावचे विकास पुरुष, पंढरपूर तालुक्याचे युवक नेते, सोलापूर उपजिल्हा प्रमुख युवासेना सत्यवान नाना मोरे यांचा वाढदिवस काल थाटामाटात आणि उत्साहात संपन्न झाला. राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करताना पाठीवर थाप मारून बळ देणाऱ्या नेत्यांची गरज आजकाल सर्वसामान्य कार्यकर्त्याला असते. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यामध्ये युवक नेते सत्यवान नाना मोरे यांनी अनेक कार्यकर्ते घडवले आहेत. त्यांची युवकांमध्ये एक वेगळीच क्रेज आहे. प्रचंड ध्येयवाद, अविरत कष्ट करण्याची तयारी, सामान्य माणसाविषयी वाटणारे कणव, आव्हानाला तोंड देण्याची वृत्ती यामुळे अल्पावधीत त्यांनी जनसामान्यात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून गावामध्ये विविध विकास कामे तसेच आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली येथील नागरिकांना आरोग्याच्या सोयी सुविधा उपलब्ध करून त्यांनी जीवनदान देण्याचे काम केलं आहे. कोरोना यासारख्या संकटात ते जनतेच्या मदतीला धावून आले. गारडी गावाच्या विकासाच्या नवनव्या संकल्पना ते आज देखील मांडत असतात. सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ देऊन त्यांना उभे करण्याचे ते काम करतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू म्हणून पंढरपूर तालुक्यात युवक नेते सत्यवान नाना मोरे यांची ओळख आहे. सोलापूर जिल्हा उपप्रमुख अशी गरुड झेप घेणाऱ्या या नेतृत्वाचा काल वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी गारडी गावातील ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते, महिला वर्गांनी त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत त्यांना पुढील राजकीय भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व गावकरी बंधू, मित्रपरिवार तसेच लोकनियुक्त सरपंच शिवकुमार फाटे, राजाभाऊ बागल, दिलीप हिंगमिरे, सुधाकर भिंगे, सत्यवान देवकळे, भारत निंबाळकर, शांताराम यादव, सोमनाथ अनपट, सोमनाथ निंबाळकर, पांडुरंग मिसाळ, तानाजी फाटे, बबन मोरे, वसंत फाटे, महादेव मोरे, बुवा मोरे, शक्ती बाजरे, सुनील साळुंके, समाधान दादा मोरे, डेप्युटी सरपंच तसेच मधुकर मोरे, सचिन आजबे, राहुल साळुंके, नंदकुमार फाटे, त्याचबरोबर बबन मोरेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.